गरमागरम चहा बनवत आहे. पत्ती टाकून घेत आहे. तर वाघ बकरी चायपत्ती आणलेले आहे. अद्रक टाकून घेत आहे, विलायची. तर आता चाय छान आपला उकळ उकळलेला आहे. आता यामध्ये साखर टाकून घेत आहे. चहाला कलर छान आलाय. आता यामध्ये साखर टाकून घेते. चवीनुसार गोड आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आपला पिण्यासाठी तयार आहे गरमागरम चहा प्यायला. टाटलीमध्ये घेतलेला आहे, खाऱ्या खायच्या आहेत त्यासोबत, त्यामुळे. तर या चहा आणि खारी खायला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा.